sakali या गावातील मुजुमदार नगरामधून 4 जणांनी लिव्ह गार्ड कंपनीच्या 2 बॅटरी चोरी केल्या. 12,000 रुपये किमतीच्या या 2 बॅटरी होत्या, त्या चोरी झाल्याचे दिनांक 8 september रविवार रोजी सकाळी निदर्शनास आले होते. तेव्हा या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात प्रारंभी तक्रार देण्यात आली. पोलिसांनी 4 जणांकडून या दोघं बॅटऱ्या ताब्यात घेतल्या आहे व yawal पोलीस ठाण्यात 4 जणांविरुद्ध दिनांक 9 september सोमवार रोजी सकाळी 9:46 चोरीचा gunha दाखल करण्यात आला आहे. sakali या गावात मुजुमदार नगर आहे. या मुजुमदार नगरामध्ये सय्यद अशफाक सय्यद शौकत हे राहतात. त्यांनी त्यांच्या ट्रॅक्टरला लिव्ह गार्ड कंपनीच्या बॅटरी लावल्या होत्या. त्यांच्या 12,000 रुपये किमतीच्या या 2 बॅटरी तेथून भूषण तायडे, दशरथ भालेराव, साहिल उर्फ समाधान सुरवाडे आणि रणधीर सोनवणे चौघे राहणार sakali यांनी चोरी केल्या. हा चोरी झाल्याचा प्रकार निदर्शनास आल्यानंतर सय्यद अशफाक यांनी yawal पोलिसांना माहिती दिली. पोलिसांचे पथक गावात आले व या 4 जणांकडून दोघं बॅटऱ्या त्यांनी ताब्यात घेतल्या आहे. तर या प्रकरणी सय्यद अशफाक यांनी दिलेल्या फिर्यादीवरून yawal पोलीस ठाण्यात 4 जणांविरुद्ध चोरीचा gunha दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार अर्जुन सोनवणे करीत आहे.